लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे आता बरोबर कलाने योग्य तो निर्णय घेत आता राहुल आणि रोहिणी या दोघांना अडकवण्यासाठी जे काही सत्य आहे ते अद्वैतच्या समोर आणण्यासाठी जबरदस्त प्लॅन केलाय. या सगळ्यामध्ये आता अद्वैतच्या समोर आत्तापर्यंत न आलेलं सत्य येणार, राहुल आणि रोहिणीची कारस्थानं येणार आहेत आणि या सगळ्यामध्ये कला त्याचे डोळे उघडणार. हे सगळं कसं घडणार या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे आता काजलला काळजी वाटत असते की या सगळ्यामध्ये काय घडलं असेल, तिकडे चांदेकरांच्या घरामध्ये अजूनही काही गडबड चालू असेल का असं म्हणत तिकडे काय परिस्थिती आहे किंवा तिकडचा अंदाज घेण्यासाठी ती सोहमला मेसेज करते. सोहम तिचा मेसेज वाचतो आणि सोहम विचार करतो की बहुतेक संगीता काकींना काळजी वाटत असेल म्हणून काजलने मला मेसेज केला असेल. मी हिच्या मेसेजला रिप्लाय देण्याच्या पेक्षा संगीता काकींना कॉल करून कळवतो जेणेकरून त्यांना कोणत्याही इकडची काळजी वाटायला नको आहे. आणि तोपर्यंत काजल विचार करत असते, याने तर माझा मेसेज रीड केलेला आहे, ब्लू टिक आलेली आहे, मग हा रिप्लाय का नाही करत आहे, तिकडे सगळं ठीक असेल ना, काय करू मी त्याला कॉल करू का, असा विचार करत काजल असताना इकडे संगीताच्या फोनची रिंग वाजते आणि सोहमरावांचा फोन असं म्हणत संगीता म्हणते, हा सोहमराव बोला. यावरती काजलला कळतं की सोहमने आईला कॉल केलाय. मग धावत पळत ती इकडे येते आणि मग सोहम सांगायला लागतो, संगीता काकी तुम्ही उगाचच काळजी करत असाल ना म्हणून मी तुम्हाला कॉल केला, काका आहेत का, मला तुम्हाला दोघांना काहीतरी सांगायचं आहे. यावरती संगीता म्हणते, नाही ते बाजारात गेलेत, तुम्ही मला सांगा ना सोहमराव, मी सांगते यांना. सोहम म्हणतो, म्हणजे तुम्हाला इथली टेन्शन वाटत असेल ना म्हणून तुम्हाला मी सांगायला आलो की इकडचं टेन्शन घेऊ नका, कारण इकडे सगळं ठीक झालेलं आहे, सगळा मॅटर सॉल्व्ह झालाय. पेस्ट कंट्रोलवाला होता ना तो इकडे आला होता आणि त्याने सगळं क्लिअर केलं. संगीता म्हणते, म्हणजे काय घडलं? यावरती आता सोहम सांगायला लागतो, पेस्ट कंट्रोलवाला इकडे आला होता आणि त्याने सांगितलं की केकमध्ये त्याने विषारी औषध टाकल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. संगीता म्हणते काय? यावरती सोहम म्हणतो, हो सध्या तरी हा मॅटर पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे आणि तुम्ही कोणत्याही गोष्टीची चिंता करू नका. संगीता म्हणते, ही तर देवाचीच कृपा झाली असं म्हणायचं. असं म्हणत संगीता आता खूप खुश होते आणि सगळं तिकडचं ठीक आहे ना? यावरती सोहम म्हणतो, हो इकडची काळजी करण्याची खरंच काही तुम्हाला गरज नाहीये, सगळ्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या झालेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते, बरं झालं सोहमराव तुम्ही मला फोन करून कळवलं ते, मी यांना सुद्धा सांगते, कारण यांना सुद्धा या सगळ्यामध्ये खूपच टेन्शन आलं होतं तुम्ही असेच मला तिकडचा फोन करून कळवत जा, मग मला जरासं बरं वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सोहम फोन ठेवतो. त्यावेळेला काजल विचार करते, बरं झालं यांनी मला सगळं कळवलं ते, म्हणजे यांनी आईला सगळं सांगितलं, ही गोष्ट खूपच चांगली झालेली आहे. आणि खरं सांगायचं तर पण मी ह्याला मेसेज केला होता ना, मग माझ्या मेसेजचा रिप्लाय ह्यांनी का नाही दिला, म्हणजे याला माझ्याशी बोलायचं नाहीये असं कोणी वागतं का? कोणाशी कोणी असं वागून त्याला इतकं इग्नोर करायचं म्हणजे काय आहे, असं म्हणत तिला स्वतःला त्रास सुद्धा व्हायला लागतो. म्हणजे सोहम आपल्याशी जे वागला त्याचा तिला वाईट सुद्धा वाटायला लागतं. तोपर्यंत मग आता इकडे अद्वैत आलेला असतो रूममध्ये आणि त्याला खरं तर कलाला उद्याच्या मीटिंगबद्दल सांगायचं असतं, पण तो पाहतो तर काय, कलाचा कुठेच लक्ष लागत नसतं, तिचा मूडच नसतो. ती या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकटक कुठेतरी पाहत असते. अद्वैत विचार करायला लागतो, अरे बापरे, हिचा तर मूड बरोबर नाहीये, हिचा मूड थाळ्यावरती आणण्यासाठी किंवा हिला या सगळ्यामध्ये आता या कठीण परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी मला खरंच काहीतरी करायला पाहिजे. काय करू काय करू, हिला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने बाहेर काढू, त्याला काही कळत नसतं. आणि आता तो मध्येच ओरडतो, खरे खरे असं ओरडल्यावरती मग मात्र कला गडबडते आणि काय झालं यावरती आता तो सांगायला लागतो, हे बघ आता ना आपण एक गेम खेळायचा आहे. यावरती इकडे आता तोपर्यंत सरोजला काही झोप येत नसते. सरोज विचार करत असते की मला ही फाईल हवी आहे, मी अद्वैतकडे जाऊन येऊ का, अद्वैतला या सगळ्यामध्ये ती फाईल मागू का, असा विचार करत ती अद्वैतच्या रूममध्ये यायला निघते. तोपर्यंत अद्वैत म्हणत असतो, हे बघ तुझं अजिबात प्रेझेंट ऑफ माइंड नाहीये, त्यामुळे मी तुझ्याकडे उशी फेकणार, तू माझ्याकडे उशी फेकायची. आणि हे दोघांनी करत असताना या सगळ्यामध्ये आता आपल्याला जो कोणी ते उशीचं हे चुकवेल त्याला आता त्याने दुसऱ्याने जे सांगेल ते करायचं काय असं म्हटलं. ती कला म्हणते कसला हा गेम, अद्वैत म्हणतो मी म्हणतोय ना तर खेळ तू हा गेम, असं म्हणत अद्वैत मुद्दामच कलाला त्या तिच्या ॲबसेंट माइंडमधून बाहेर काढण्यासाठी हे सगळं करत असतो. आणि त्यानंतर मग दोघं जण उशीचा फेकाफेकीचा गेम खेळत असतात. इकडे अद्वैत तिच्याकडे टाकत असतो, कला त्याच्याकडे टाकत असते आणि हे सगळं चालू असताना दोघं जण एकमेकांशी अगदी छान ट्युनिंगने खेळत असतात. त्याचवरती अद्वैत म्हणतो, बघा हे अजिबात चुकलं नाही पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज येते आणि सरोज म्हणते, काय चाललंय काय यांचा बालिशपणा, म्हणजे अद्वैत हा असा कधीपासून झाला, याला या सगळ्यामध्ये आता या मुलीने अगदी बावळट बनवून ठेवलेलं आहे, याचा ना काय करू करत नाही, तिला खूप चिडचिड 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 होत असते आणि ती खूप रागावलेली असते. तिला कळतच नसतं की या अद्वैतचं करायचं तरी काय आहे. आणि आल्या पावली अद्वैतला न भेटता ती तिकडून निघून जाते. तोपर्यंत मग आता अद्वैत आणि कला दोघं जण खेळत असताना कला म्हणते, अरे चांदेकर काय तुझा नेम आहे, म्हणजे तुला काय नेम पकडताना बघितलंय मी, कमाल कमाल झाली तुझ्या नेमची. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, कोण आहे मी?
कोण आहे? मी अद्वैत चांदेकर आहे, चांदेकर आहे मी चांदेकर. आणि या सगळ्यामध्ये चांदेकरांना अजिबात कसलं हे नसतं. कला सांगते ठीक आहे चांदेकर आहेस ना, मग हा कॅच पकड आणि मुद्दाम करा. आता या सगळ्यामध्ये एका बाजूला उशी टाकते आणि अद्वैत हारतो. अद्वैतला ती म्हणते काय, कोण अद्वैत चांदेकर, काय अद्वैत चांदेकर, हारले ना अद्वैत चांदेकर. अद्वैत म्हणतो तू नीट नाही टाकलंस. यावरती कला म्हणते तू चिडीचा डाव खेळणार मला माहिती होतं. असं म्हणत दोघं जण एकमेकांसोबत भांडायला लागतात. भांडता भांडता अद्वैत कला एकत्र येतात. कलाच्या हाताला लागलेलं असतं जे मिक्सरमध्ये बोट तिचं गेलेलं असतं, त्याच्यामुळे तिकडे आता अद्वैतचा हात लागतो आणि ती ओरडते. अद्वैत म्हणतो काय झालं काय झालं. अद्वैत खूपच घाबरतो, त्याला कलाची काळजी वाटायला लागते आणि म्हणून तो तिची काळजी करत विचारायला लागतो. तर कला म्हणते काही नाही आणि ती बाजूला होते. अद्वैत म्हणतो मुद्दाम केलंच नाही हे सगळं, मला उगाचच गिल्टमध्ये टाकण्यासाठी. कला म्हणते अरे असं काय करतोयस, खरंच मला लागलंय आणि तुझा हात लागल्यामुळे अधिकच दुखलंय म्हणून मी हे सगळं केलं, बाकी काहीच नाहीये. असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये अद्वैतला आपली बाजू समजवून सांगत असते. दोघं जण या सगळ्यामध्ये आता गेम खेळत असतात आणि त्याच वेळेला अद्वैत सांगत असतो हे बघ उद्या खूप महत्वाची मीटिंग आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये लवकरच जायचं आहे आणि तू सुद्धा असणं आवश्यक आहे. कामामध्ये कुठचीही कसुरी झालेली मला आवडत नाहीये, मला या सगळ्यामध्ये काही झालं तरी काम कसं परफेक्ट लागतं, त्यामुळे तू उद्याच्या दिवसाला व्यवस्थित प्रेझेंटेशन आणि व्यवस्थित सगळं काम करशील याची मला अपेक्षा आहे. असं म्हणत अद्वैत आता उद्याच्या मीटिंगबद्दल तिला सांगतो आणि लवकर झोप, उद्या लवकरात लवकर उठून आपल्याला जायचं आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती कला आता विचार करायला लागते, म्हणजे याला ना माझं मी अस्वस्थ होते हे समजलं होतं आणि म्हणून यांनी हे सगळं करण्याचं नाटक केलं. मला काही कळत नाहीये का की माझा गेलेला मूड काढण्यासाठी त्याने हे सगळं केलेलं आहे. खरंच चांदेकर तू माझी इतकी काळजी करतोस त्याचं मला खूप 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 छान वाटतं असं म्हणत ती आता खूप खुश झालेली असते आणि या सगळ्यामध्ये ती खुश होते आणि ताबडतोब विचार करायला लागते खरंच खरंच या सगळ्यामध्ये अद्वैत माझी इतकी काळजी करायला लागलाय. इकडे तोपर्यंत नैना आता राहुलला पेगवरती पेग देत असते आणि ती सांगत असते राहुल या सगळ्यामध्ये आपल्याला विसरून चालणार नाहीये जे आपला मेन मोटिव्ह आहे, तू आपला मेन मोटिव्ह विसरून जात नकोस. यावरती आता इकडे सांगायला लागतो, तो सांगायला लागतो नाही नाही मी काहीही विसरत नाहीये, मला राहुल आहे मी राहुल, मला काही सांगायची तुला गरज नाहीये. यावरती नैना म्हणते पण राहुल खरंच तुझी खूपच कमाल झाली हा, या सगळ्यामध्ये तू जो काही आज स्टँड घेतलास ना, काय तो पेस्ट कंट्रोलवाला आला, काय त्याने हे सगळं सांगितलं आणि हे सगळं तू कशा पद्धतीने केलंस ना, मला कमालच वाटली हा तुझी. यावरती राहुल म्हणतो मग काय, या सगळ्या प्रकरणामध्ये अडकायला नको असेल तर हे तर सगळं आपल्याला करायला लागणारच आहे ना असं म्हणत राहुल आता फुशारक्या मारत असताना नैना सांगते हो ही तर गोष्ट खरीच आहे, काहीही झालं तरी सुद्धा ही आपल्याला जिंकायलाच पाहिजे. म्हणजे तू जे काही बाजी मारलीस ना, खरंच खूप कमाल बाजी होती. त्यावरती मग आता नैना सांगते, पण सगळ्यात महत्त्वाचं आपलं मोटिव्ह तुला विसरून चालणार नाहीये. काहीही झालं ना तरी हे मोटिव्ह तुला लक्षात ठेवायलाच पाहिजे. कारण हे बघ, आपलं फक्त मोटिव्ह अद्वैत आणि नै कला हे दोघंच जण नाहीये, तुला कळलंय ना? या सगळ्यामध्ये आपल्याला टक्कर देण्यासाठी तिसरी व्यक्ती आहे, ती म्हणजे सोहम. सोहमला अंडर एस्टिमेट करू नकोस. सोहम या सगळ्यामध्ये आता तुझ्या कॉम्पिटिशनला येऊ शकतो अद्वैत कलानंतर. यावरती राहुल म्हणतो, हे बघे, तू तुझ्या अकलेचे तारे तोडणे बंद कर, मला हे सगळं आधीपासून माहिती आहे, तू मला हे सगळं सांगायची काहीच गरज नाहीये, असं म्हणत तो आता तिच्यावरती चिडतो. तोपर्यंत इकडे आता कला झोपण्याची तयारी करत असते. त्यावेळेला मग आता अद्वैत सांगतो, हे बघ, अजूनही मला तू उदासच दिसतेस ग, म्हणजे आत्ता जरा तू हसलीस आणि परत त्याच झोनमध्ये गेलीस. हे बघ, या झोनमध्ये राहिलीस ना तर उद्याचा तुझा कामावरचा फोकस हलेल आणि या सगळ्यामध्ये कामावरचा जर का फोकस हलला तर मात्र खूप गडबड होईल. मला ते काही माहीत नाहीये, तू जरा अलर्ट राहायला लाग, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये तिला आता सांगत असतो. तोपर्यंत कला झोपी जाते. कला जरी झोपी गेली असली तरी तिच्या मनामधून त्या दिवशी घडलेला प्रकार काही जात नसतो आणि ती विचार करत असते, आबांनी केस तर क्लोज केलेली आहे, पण पण या माझ्या मनातून मी ही केस क्लोज करू शकतच नाहीये, कारण मला माहिती आहे की ही केस आपोआपच घडलेली नाहीये किंवा हे सगळं कोणीतरी मुद्दाम केलेलं आहे. हे जोपर्यंत सिद्ध होत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला आता एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे सावध राहायचं आहे. सावध राहायला मला शिकलं पाहिजे. जोपर्यंत मी सावध राहत नाही तोपर्यंत शत्रू काहीतरी कारस्थान करेल आणि या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करेल आणि तेच मला थांबवायचं आहे. त्यामुळे कला मनाशी निश्चय करते की काहीही झालं तरी सुद्धा मी सावधच राहणार आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अलर्ट राहूनच मला आता या शत्रूला हे करता येणार आहे. म्हणून कला विचार करते की आता माझ्या हातात फक्त एकच आहे की चारी बाजूला नजर ठेवायची, कोण मला या सगळ्यामध्ये किंवा अद्वैतला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय हे अलर्ट राहून पाहायला पाहिजे आणि तरच मला खरा गुन्हेगार कोण आहे हे शोधता येईल. कलाने खूप चांगला निर्णय घेतलेला असतो, कारण येणाऱ्या काळामध्ये कलाचा हा निर्णय तिला खूप उपयोगाला पडणार असतो. कारस्थानी माणसं चारी बाजूला असताना त्यांच्यापासून कसं सावध राहायचं हे कलाने आपल्या मनाशी खुणगाट बांधून ठरवलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या वेळेला कला उठते, अजूनही अद्वैत तिकडे झोपलेलाच असतो आणि मग मात्र कला अद्वैतकडे पाहत असते. खरं तर कला अद्वैतच्या ऑलरेडी प्रेमात पडलेलीच आहे, त्यामुळे अद्वैतला पाहिल्यावरती तिला दरवेळेला असं काहीतरी वेगळंच वाटायला लागत असतं आणि ती विचार करते, याचं म्हणजे कसं आहे ना, हा या सगळ्यामध्ये एका हट्टी स्टबन मुलासारखा आहे, पण तितकाच तो निरागस सुद्धा आहे. असा ह्या अद्वैत चांदेकर असं ती पाहतच बसलेली असते.
आता मात्र ती विचार करते लवकरात लवकर निघायला पाहिजे, मला याच्यासोबत आज ऑफिसला जायचं आहे असं म्हणत ती अद्वैतकडे पाहता पाहता पुढे पाहायला लागते आणि त्याच वेळेला तिला आता अद्वैत सोबतचं आपलं बोलणं आठवतं, अद्वैतने घेतलेली काळजी आठवते आणि ती अद्वैतकडे एकटक पाहत नंतर त्यानंतर मग ती आता वळते, म्हणजे आरशाकडे वळते. पण हे सगळं करत असताना अद्वैत पण वळतो, म्हणजे कुशी वळतो. अद्वैत ज्या वेळेला कुशी वळतो आणि कला ज्या वेळेला पाठमोरी वळते, ॲट अ टाइम कलाचा पदर अद्वैतच्या हातात येतो आणि मग मात्र कलाला माहीत नसतं ही गोष्ट. कला जायला वळणार तर आता अद्वैत तिला मागे खेचतो चुकून आणि आता कला अद्वैतच्या अंगावरती पडते. धाडकन कला अद्वैतच्या अंगावरती पडते, एकदम छातीवरती जोर येतो. अद्वैतला काय बोलावं कळत नसतं, तो या सगळ्यामध्ये विचार करत असतो हे काय घडलं आणि तो ओरडायला लागतो, दुखलं दुखलं दुखलं, काय झालं काय झालं, माझ्या छातीवरती जोर आला, छातीवरती जोर आला. कला एकदम उठून उभी राहते आणि काही नाही, इतकं काही झालं नाहीये तुला ओरडण्यासारखं. यावरती अद्वैत म्हणतो असं काय करतेस, धाडकन तू माझ्या छातीवरती बसलीस, मला त्रास नाही का होणार? यावरती कला सांगते काय छातीवरती बसले मी, असं काय केलंय? यावरती अद्वैत म्हणतो अचानकपणे धाडकन तू अशी बसल्यावरती मला त्रास होणारच ना. कला म्हणते गप्प बस, आणि तुझी दाढी मला टोचली ती त्याचं काय, तुझी दाढी मला किती टोचली तुला माहिती आहे का? अद्वैत म्हणतो दाढी टोचणं आणि छातीवरती एवढं वजन पडलं या दोघांच्या मध्ये खूप मोठा फरक आहे, तो फरक तुला कळत नाहीये का? असं म्हणत ते दोघं जण भांडायला लागतात. यावरती कला म्हणते बघ तू सकाळी सकाळी भांडायला जर का सुरुवात करणार असशील तर ना मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, उठ सूट भांड उठ सूट भांड, तुझं काय चाललंय असं म्हणत ती या सगळ्यामध्ये अद्वैतवरती चिडलेली असते. त्यावरती मग मात्र अद्वैत सांगायला लागतो हे बघ मला तुझ्याशी भांडण्यात काही इंटरेस्टच नाहीये. कला सांगते मग मला भांडण्यात इंटरेस्ट आहे का? मला सुद्धा तुझ्याशी भांडण्यात काही इंटरेस्ट नाहीये, तुझं काय चाललंय, माझ्याशी भांडत बसलेला असतो, सुरुवात कोणी केली, तूच केलीस ना सुरुवात, असं म्हणत दोघं जण भांडायला लागतात. त्यावरती कला म्हणते हे बघे मी ऑफिसला यायला तयार होते, परत उशीर झाला तर तूच बोलशील. अद्वैत म्हणतो मी कालच तुला सांगितलंय मला कामामध्ये कोणतीही कसूर चालत नाहीये, म्हणून तू लवकरात लवकर तयार हो. कला सांगते मी तर लवकर तयार होईन, पण तू जर मला एकटीला ठेवून गेलास ना तर बघ मी तुझ्या सोबतच येणार आहे, नाहीतर जाशील पटपट पटपट पुढे, असं म्हणत कला अद्वैतला आपल्यासाठी थांबायला सांगते आणि दोघं जण एकत्रितपणे ऑफिसला जायला निघणार असतात. त्याच वेळेला अद्वैत खाली येतो. खाली येऊन तो आबांना सांगतो आई आणि आबा मी आज जरा लवकर निघतोय, कारण ना माझी खूप महत्वाची मीटिंग आहे, आज मला लवकर वेळेत पोहोचून ही मीटिंग अटेंड करायला पाहिजे. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते ठीक आहे तू तुझी मीटिंग अटेंड कर, पण तेवढ्यात तिथे कला येते. कला आल्यावरती ती सुद्धा सांगायला लागते की आबा आज जरा मला ऑफिसला जायचं आहे, म्हणजे माझीसुद्धा एक महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्यासाठी मी घरातली सगळी कामं ॲडजस्ट केलेली आहेत. मी अंजूला सगळं सगळं सांगितलेलं आहे काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात घरच्या कामांची तू काळजी करू नकोस, इकडे आम्ही सगळे आहोत ना, इथली सगळी काळजी घ्यायला, तू जा निवांतपणे ऑफिसला, असं म्हणत आबा तिला सांगतात. रोहिणी विचार करायला लागते, अरे वा, म्हणजे कला आणि अद्वैत दोघं जण ॲट अ टाइम ऑफिसला चाललेत, ही माझ्यासाठी सुवर्ण संधी आहे. या संधीचा मला राहुलला फायदा घेण्यासाठी सांगायला पाहिजे. या मूर्ख राहुलने जर का योग्य ते काम केलं तर या दोघांचाही खात्मा करायला मला वेळ लागणार नाही, असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन शिजत असतो आणि तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी ती रूममध्ये येते. तर इकडे आता राहुल रूममध्ये गेम खेळत असतो आणि ती विचार करायला लागते, ह्या राहुलला ना एक काम धड करता येत नाहीये, तंगड्यावर करून इथे गेम खेळत बसलाय. आणि ती म्हणते तू काय फक्त गेमच खेळत बसणार आहेस का, तुला बाकी काही करायचंच नाहीये. त्यावरती राहुल म्हणतो काय करायचंय आता मी. त्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते आज तुला सुवर्ण संधी आहे. यावरती राहुल म्हणतो सुवर्ण संधी आणि ती कसली? त्यावरती रोहिणी सांगायला लागते हे बघ, म्हणजे ना आज कला आणि अद्वैत दोघं जण एकत्रितपणे ऑफिसला जायला निघालेले आहेत. दोघं जण एकत्रितपणे जायला निघालेत, या संधीचा काय फायदा करून घेता येईल ते बघ. या संधीचा फायदा करून या दोघांना वेगळं करण्यासाठी तुला जे काही करता येईल ते सगळं तू कर. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो तू काळजीच करू नकोस, तर मी असं काही सोय करेन ना आणि त्यामध्ये तुला कळणार पण नाहीये की मी नक्की काय केलंय ते. असं म्हटल्यावरती ती सांगते बघ काहीतरी नीट कर, उगाचच काहीतरी बाराच्या भावात जाशील असे प्लॅन करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो नाही नाही मी असं काही करणार नाहीये, त्यावरती मी आता बघतो काय करायचं ते, या दोघांना अडकवतो. असं म्हणत राहुलच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन शिजत असतो आणि तो या सगळ्यामध्ये कला आणि अद्वैत या दोघांना आता अडकवण्याचा प्रयत्न करणार असतो. हे सगळं चालू असताना रोहिणी सांगते जे काय करायचं ते जपून कर. हे सगळं चालू असताना राहुल विचार करत असतो, तितक्यात तिकडे नैना येते. नैना येते आणि ती म्हणते हे बघ मी या सगळ्या प्रकरणात तुला मदत करू शकते. त्यावरती राहुल म्हणतो तू काय मदत करणार, तू नको मदत करू, मागच्या वेळेला तू मदत करण्यासाठी आलीस आणि काय घडलं मला माहितीये ना. यावरती नैना म्हणते या वेळेला असं होणार नाही, फक्त तुला एक गोष्ट करायला लागेल आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तू मला काही नोटांची बंडल दे. आणि यावरती आता मात्र इकडे लगेचच तो चिडतो आणि तो सांगायला लागतो काय बडबडतेस तू, तुला काय वाटलं की या सगळ्यामध्ये मी तुझ्या ह्याला भुलेन का, मी अजिबात भुलणार नाहीये, बास कर तुझं हे. यावरती आता इकडे नैना सांगायला लागते हे बघ मला काही ही नोटांची बंडलं माझ्यासाठी नको आहेत, ही मला कलाला अडकवायला पाहिजे, तू देऊ शकशील का, तू देऊ शकलास तर याच्यात तुझाच फायदा आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो माझा फायदा, तुला नोटांची बंडल देण्यामध्ये? यावरती नैना सांगते, हो मा तू माझाच फायदा आहे, तुझाच फायदा आहे. असं म्हटल्यावरती तो विचार करायला लागतो की नक्की माझा काय फायदा असेल. पण नैनाने इकडे वेगळाच डाव साधलेला असतो आणि या सगळ्यामध्ये कलाला अडकवण्यासाठी ती आता एक वेगळाच गेम खेळणार असते. तोपर्यंत आता इकडे ज्या वेळेला कला ऑफिसला येते तेव्हा एक डीलर तिकडे येतात. ते डीलर येऊन सांगतात, हे बघा चांदेकरांच्या सोबत आमचं एक डील फायनल झालेला आहे आणि त्याचा हा ॲडव्हान्समध्ये चेक आहे, ॲडव्हान्समध्ये हे पैसे आहेत. असं म्हणत तो कलाच्या हातामध्ये डायरेक्ट आता पैसे देऊ करतो. कलाला माहीत नसतं की हे सगळं काय घडलंय, आपल्याला इतके पैसे का दिले जात आहेत. कला ते पैसे ठेवून घेते. कला पैसे ठेवून घेत असताना इकडे आता रोहिणी आणि सरोज ह्या दोघी जणी हे सगळं पाहतात आणि आता तोपर्यंत इकडे अद्वैतला बातमी लागते की यांच्याकडून आपण ॲडव्हान्स घेतलाय. मग अद्वैत आपल्या स्टाफला बोलवतो, आपण यांचं डील फायनल केलंय का किंवा आपण यांच्या डिझाईनला अप्रुव्हल दिलंय का, यांच्याकडून आपण ॲडव्हान्स कसा घेतला. यावरती स्टाफ सांगायला लागतो, नाही सर, आपण त्यांचं अजून काहीही फायनल केलेलं नाहीये, त्यामुळे ॲडव्हान्स घेण्याची काही प्रश्नच येत नाहीये. मग आता अद्वैत फोन करतो, त्यावेळेला त्याला तिकडून समजतं की हो आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊन ॲडव्हान्स देऊन गेलेलो आहोत. त्यावरती राहुलला तो म्हणतो, काय रे राहुल, तू ॲडव्हान्स घेतलास का? राहुल म्हणतो, नाही दादा, डील फायनल झाल्याशिवाय त्यांना आपण फायनल होकार दिल्याशिवाय आपण पैसे घेत नाही ना, मी कसे पैसे घेईन? नाही नाही, मी काही पैसे वगैरे घेतलेले नाहीयेत. असं म्हटल्यावरती आता कलाला अडकवण्यासाठी हा केलेला ट्रॅप असतो. आता या सगळ्यामध्ये कला अडकणार का? पण कलाने सांगितलेलं असतं की ती सावध राहणार आहे. आता सावध राहून कला यांचाच डाव यांच्यावरती कसा उलटवणार पाहणं फारच रंजक ठरणार.